Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
खडकवासला विधानसभा मतदारसंघातील राजकीय घडामोडींना आज नवे वळण मिळाले. माजी सभापती पूजाताई पारगे आणि माजी जिल्हा परिषद सदस्य नवनाथ पारगे यांनी उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रवेशामुळे खडकवासला मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसची संघटनात्मक ताकद अधिक मजबूत झाली आहे. यावेळी खडकवासला विधानसभा मतदारसंघातील विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नेते व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पक्षप्रवेश कार्यक्रमात उत्साहाचे वातावरण असून आगामी काळात विकासाच्या राजकारणाला गती देण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी बोलताना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस हा विकास, सामाजिक न्याय आणि सर्वसमावेशक धोरणांचा पक्ष आहे. पूजाताई पारगे व नवनाथ पारगे यांचा अनुभव, जनसंपर्क व कार्यक्षमता पक्षासाठी निश्चितच उपयुक्त ठरेल. खडकवासला मतदारसंघात विकासाची घडी बसवण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्रितपणे काम करू. पूजाताई पारगे यांनी प्रवेशावेळी भावना व्यक्त करताना सांगितले, जनतेच्या प्रश्नांना प्रभावीपणे न्याय देण्यासाठी आणि विकासाची कामे गतीने पूर्ण करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस हाच योग्य मंच आहे. अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही पक्षात प्रवेश केला आहे. तर नवनाथ पारगे म्हणाले, ग्रामीण व शहरी भागातील मूलभूत प्रश्न, पाणी, रस्ते, आरोग्य व शिक्षण या विषयावर ठोस काम करण्याची संधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे. खडकवासल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही पक्षाच्या माध्यमातून सक्रिय भूमिका निभावू. कार्यक्रमात उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी नव्याने प्रवेश केलेल्या नेत्यांचे स्वागत केले. या प्रवेशामुळे खडकवासला मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसला नवसंजीवनी मिळाल्याची प्रतिक्रिया कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त होत आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश राजकीयदृष्ट्या महत्त्वपूर्ण मानला जात आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.